श्री गुरुचरित्र अध्याय तिसराshree गणेशाय नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय. दत्तात्रेयो हरी कृष्ण मुकुंद आनंददायक मुनी दिगंबरो बालो सर्वज्ञो ज्ञानसागर. श्री नरसिंह सरस्वती अमरापूर ग्रामा येती कृष्णा नदी किनारी राहती औदुंबर तळी देखा. 12 वर्षे तेथे राहत लोकोद्धार तप करीत अनेक लीला दावित भक्तरक्षणा कारणे. नृसिंहवाडी म्हणून आज प्रसिद्ध ते स्थान. सहस्त्रावधी भक्तजन नित्य जाती दर्शना. मनोहार पादुका असत जलयोगिनी सेवा करीत देवदेवता पूजित ऐसे महास्थान ते. जगदुद्धारा कारण नृसिंह सरस्वती दत्त आपण विविध लीला दाखवून मनोरथ पुरवती भक्तांचे. अनेक लीला तेथे केल्या आहेत गुरुचरित्री वर्णिल्या. महासिद्ध स्थान ये वेळा नृसिंहवाडी आहे हो. संक्षिप्त असे हा ग्रंथ परी काही लीला सांगत. श्री गुरुचरित्र अद्भुत कोणी वर्णू शकेन. अमरापूर ग्रामात श्री गुरु जाती भिक्षे प्रत. एक ब्राह्मण होता तिथे दारिद्र्याने गांजलेला. घेवड्याचा वेल असत शेंगा त्यासी बहु लागत. तेथे उदरनिर्वाह करीत ऐसे जीवन चालले. त्याचे घरी भिक्षेस जात तो प्रेमे नेई गृहात. घेवड्याची भाजी वाढीत तृप्त होये गुरुराया. श्री गुरु म्हणती तया प्रत तू होशील श्रीमंत. ऐसे म्हणून निघत तेथून पुढे जावया. गृहाबाहेर येत घेवडाचा वेल तोडीत आणि निघून जात स्वस्थानासी श्री स्वामी. कुदळ घेऊन हातात ब्राह्मण मूळ खोदू लागत. तव गुप्तधन अकस्मात त्यासी पहा हो सापडले. धनाचा हंडा मिळत ब्राह्मण होई श्रीमंत. पिढ्या सात पुरोणी उरत इतके धन मिळे त्याते. श्री दत्त दयावंत ऐसे लीला दावित दारिद्र्य भक्ताचे हरित करुणासागर श्री गुरु. संतती संपत्ती आरोग्य विज्ञा ज्ञान वैराग्य आत्मज्ञान आणि योग सर्वही मिळे भक्तांना. नृसिंह सरस्वती दत्त औदुंबर तळी जप करीत कृष्णा नदी समीप वाहत नृसिंहवाडी माजारी. एके दिन एक भक्त दुरुणी होता पाहत कृष्णा नदी दुभंगत देवता येती बाहेर. जलदेवता बाहेर येत स्वामी पूजा करू लागत. भक्त होई विस्मित अद्भुत प्रकार पाहोनिया. येऊनी स्वामी ते पूजित दिव्य प्रकाश तेथे पसरत. श्री गुरु रूप अद्भुत भक्त तेव्हा पाहतसे. नृसिंहवाडी स्थानात 12 वर्षे श्री गुरु राहत. सिद्धस्थान अद्भुत निर्माण केले तेथवरी. मनोहर पादुका स्थापित त्याची पूजा करा म्हणत. पूर्ण होती मनोरथ सद्भक्तांचे निश्चय. ऐसे म्हणून श्री दत्त गाणगापुरी जाऊनी राहत. नृसिंहवाडी स्थानात अपार शक्ती ठेविली. नृसिंहवाडी स्थानात चमत्कार होती नित्य. लोकभक्ती करीत तेथे मनोहर पादुकांची. गेल्या 700 वर्षात उद्धारिले लोक अनंत.
अपार महिमा होत आहे आजही तेथेवरी. शिरोळ ग्रामीचा एक भक्त, पाच पुत्र त्याचे मरत. येऊनी नृसिंहवाडीत पादुका ते सेवितसे. पती पत्नी पादुका ते सेवित, पूजा अर्चना करीत नित्य, औदुंबर प्रदक्षिणा करीत सेवा करीत राहिले. एक मास ऐसे करीत श्री गुरु स्वप्नी येत, पुत्र होईल म्हणत अभय देती तिज लागी. प्रसन्न वदने गृही जात, पुत्र होई तिज प्रत. अति आनंदे वर्तत होती पहा तेथवरी. पुत्रासी झाले वर्षे 7, घाला आला अकस्मात. पुत्र झाला मृत एके दिन अवधारा. माता पिता दुःखित, माता म्हणे आक्रंदत. श्री गुरुनी दिधला वत्स अल्पायुषी का झाला. लोक तिसी समजावीत परी ती काही न ऐकत. अपार दुःख करीत पुत्र शवा ते बिलगोणी. तव श्री गुरु समर्थ साधू रूपे तेथ येत. म्हणती जा पादुका स्थानात वर लादला तुला जेथे. पुत्र शवा ते घेऊन जाई नृसिंहवाडी स्थान. पादुकावरी शिर ठेवून अपार दुःख करीतसे. ऐसे करिता रात्र झाली, निद्रा तिसी लागली. स्वप्नी गुरुमूर्ती आली, काय दुःखे म्हणती ते. पुत्र आहे जिवंत उगाच दुःख का करत. ऐसे ऐकून उठत माता विस्मित होतसे. पुत्रा ते पाहे जीवित, पतीसी उठवून दावित. श्री गुरु कृपा अद्भुत म्हणून नमन करीतसे. नृसिंहवाडी पादुका स्थान अपार असे महिमान. अदृश्य रूपे नारायण तेथे राहे सर्वदा. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. श्रोतय विनवी वारंवार भजा भजा हो श्री गुरुसी. अध्याय तिसरा, ओवी संख्या 40. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.